नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी स्पेशल चिकन मसाला. फक्त कोल्हापुरी जरी म्हणलं तरी तोंडाला पाणी सुटतं. हा स्पेशल चिकन मसाला आपण कडक भाकरी आणि चिरलेला कांदा आणि वरून लिंबू, मस्तच थाळी तयार होते. आपण हा मसाला फक्त भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल अर्धा kilo chicken, with bone chicken घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका कढईत तेल गरम करत ठेवा. तेल चार चमचे घ्या. फोडणीला दोन लवंगा आणि दोन दालचिनी टाका. आता एक बारीक चिरलेला कांदा टाका. कांदा व्यवस्थित परतवून घ्या. कांदा परतला की हळद पाव टीस्पून टाका. आता कांदा छान परतलेला आहे. तीन मोठे टोमॅटो बारीक कट करून टाका. आता टोमॅटो व्यवस्थित परतवून घ्या. आता चवीनुसार मीठ टाका. मिठामुळे टोमॅटोतलं पाणी आटतं. आता व्यवस्थित परतवून घ्या. आता चिकन टाका. आता मोठ्या गॅसवर थोडं चिकन परतवून घ्या. खडे मीठ चवीनुसार टाका. खडे मिठामुळं चिकनला पाणी छान सुटतं आणि चवही छान येते. हळद पाव टीस्पून टाका. आता मोठ्या गॅसवर चिकन व्यवस्थित परतवून घ्या.
आता मंद गॅसवर पाच मिनटं चिकन ठेवा. आता पाच मिनिटानंतर बघूया. आता चिकनला छान पाणी सुटलेलं आहे, सूप छान तयार झालेलं आहे. आता कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक टीस्पून टाका, तिखट दोन टीस्पून टाका. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्या. धने पावडर एक टीस्पून टाका, गरम मसाला एक टीस्पून टाका. आता मसाले व्यवस्थित परतवून घ्या. एक पाच मिनिटासाठी परत आपल्याला चिकन मंद गॅसवर ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करू. कढईत तेल एक चमचा टाका, कांदा एक टाका. कांदा लालसर असा परतवून घ्या. तर कांदा लालसर झालेला आहे. आता आले एक इंच आणि लसणाच्या दहा पाकळ्या मसाल्यामध्ये टाकायच्या आहेत, त्याही व्यवस्थित परतवून घ्या. ह्याच्यामध्ये आलं लसूण कमी वापरायचं आहे, कारण आपण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. सुके खोबरे पाऊण वाटी घाला. तर खोबरं व्यवस्थित परतवून घ्या. खसखस एक टीस्पून टाका. तर व्यवस्थित परतवून घ्या. लालसर होईस तोपर्यंत परतवायचं आहे. तर मिश्रण लालसर झालेलं आहे. थंड करून आपण त्याची बारीक पेस्ट करायची आहे. आता एका मिक्सरमध्ये भाजलेले खोबरे घ्या. तर भिजलेले काजू वीस व बदाम वीस घ्या.
व यांची बारीक अशी पेस्ट तयार करा. तर बारीक पेस्ट तयार झालेली आहे. इकडे चिकन आणि मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे. छान कलरही आलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता आपण तयार केलेला मसाला त्याच्यामध्ये परतवून घेऊ. मसाला व्यवस्थित परतवायचा आहे. आता दहा मिनिटं परत मसाला परतण्यासाठी ठेवू. छान मसाला भाजला गेलेला आहे, तेलही थोडं सुटलेलं आहे. आता गरम पाणी टाकू. मिक्सरचं भांडं धुवून हे पाणी टाकलेलं आहे. एक ते दीड ग्लास हे पाणी मी घातलेलं आहे गरम पाणी. पाणी तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता, पण खूप पातळ रस्सा आपल्याला करायचा नाही आहे. इथे तुम्ही गरज असेल तर मीठ घालू शकता. आपण दोनदा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे गरज असेल तर मीठ घाला. आता हे आपण दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. दहा पंधरा मिनिटांनी छान तेलही सुटलेलं आहे, चिकनही शिजलेलं आहे. आपला कोल्हापुरी स्पेशल चिकन मसाला तयार झालेला आहे. तर फक्त वरून कोथिंबीर घालायची आहे आणि कडक भाकरी आणि कांद्याबरोबर सर्व करायचे आहे. आता आपण चिकन सर्व करूया. तयार आहे आपला कोल्हापुरी चिकन स्पेशल मसाला. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.